संसदेत प्रश्न मांडण्यासाठी विशाल पाटील यांना साथ द्या, सौ पूजा विशाल पाटील यांचे वकिलांना आवाहन. हिंदी आणि इंग्लिशवर प्रभुत्व असलेले उच्चशिक्षित उमेदवार विशाल पाटील यांना साथ देण्याचं आवाहन सौ पूजा विशाल पाटील यांनी केले. मंगळवारी सौ पाटील यांनी मिरज बार असोसिएशनच्या सदस्यांशी संवाद साधला. यावेळी माजी महापौर किशोर जामदार, माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, संदीप आवटी, नगरसेवक शिवाजी दुर्वे, ॲडव्होकेट प्रवीणा हेटकाळे, ॲडव्होकेट बिलकिस शेख, मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काजी, सचिन जाधव, धनराज सातपुते आदी उपस्थित होते. मिरज बार असोसिएशनच्या सभागृहात अध्यक्ष ॲडव्होकेट शब्बीर अलासे यांनी पूजा पाटील यांचे स्वागत केले. मिरज न्यायालय स्वतःच्या इमारती स्थलांतरासाठी निश्चितच सकारात्मक प्रयत्न करण्याचे आश्वासन सौ पूजा पाटील यांनी दिले. संसदेत जिल्ह्याचे प्रतिनिधी करताना त्या खासदाराला चांगले हिंदी व इंग्लिश बोलता यायला पाहिजे, म्हणून उच्चशिक्षित असलेले अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना विजयी करण्याचे आवाहन सौ पूजा पाटील यांनी केले. याप्रसंगी ॲडव्होकेट के. सी. दुधगावे, ॲडव्होकेट बी. एन. पाटील, ॲडव्होकेट हैदर मुल्ला, ॲडव्होकेट अप्पासाहेब कुडचे, ॲडव्होकेट इसापुरे, ॲडव्होकेट संदीप परीट, ॲडव्होकेट इर्शाद पालेगार, ॲडव्होकेट बसवराज बेळंकी, ॲडव्होकेट श्रीकृष्ण पोटकुळे, ॲडव्होकेट नंदकुमार मेतसिंगे, ॲडव्होकेट मोहन खोत यांच्यासह अन्य वकील सदस्य उपस्थित होते.
All Miraj Advocate Bar Association, gents and ladies advocates, we are supporting Vishal Dada Patil.
Sangli लोकसभेचे अपक्ष उमेदवार माननीय विशालदादा पाटील यांचा प्रचार करण्यासाठी आज विशालदादांच्या पत्नी सौ पूजा वहिनी मिरज बार असोसिएशनमध्ये आलेले आहेत आणि आम्ही सर्व वकील बंधू भगिनी जे आहे ते विशालदादांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
We all are supporting.
Yes, we all are supporting Vishal Dada Patil. लिफाफाला सगळ्यांनी मतदान करून विशालदादांना भरघोस मतांनी निवडून द्यावे.
नमस्कार. आज आपण मिरज ॲडव्होकेट बार असोसिएशनकडे मी एक आवाहन करायला आले की विशालदादांना ह्यावेळेस सगळ्यांनी संधी द्यावी आणि चांगला प्रतिसाद पण मिळाला आहे आणि नक्कीच मला असं वाटतं की सगळ्यांनी आपल्या विशालदादांच्या पाठीशी नक्कीच राहतील आणि.